YouTubeवरील व्हिडिओ पाहून वजन कमी करण्याचा नाद जीवावर बेतला, 19 वर्षीय तरुणीचा दुर्दैवी मृत्यू. आजकाल सोशल मीडियावर वजन कमी करण्यासाठी अनेक घरगुती उपाय सुचवले जातात. मात्र डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय अशा उपायांवर आंधळा विश्वास ठेवणे हे किती घातक ठरू शकते, याचे एक धक्कादायक उदाहरण समोर आले आहे. तमिळनाडूतील मदुराई येथे 19 वर्षीय तरुणीने YouTubeवरील व्हिडिओ पाहून वजन कमी करण्यासाठी बोरेक्स नावाचे केमिकल खाल्ले, ज्यामुळे तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. नेमकी घटना काय? मदुराईच्या सेल्लोर भागातील मीनाबलपुरम येथे राहणारी 19 वर्षीय कलैयारसी ही एका खाजगी महाविद्यालयात प्रथम वर्गात शिकत होती. रिपोर्ट्सनुसार तिला आपल्या वाढलेल्या वजनाची चिंता होती. वजन कमी करण्यासाठी तिने YouTubeवर उपाय शोधण्यास सुरुवात केली. एका व्हिडिओमध्ये वेनकरम, ज्याला इंग्रजीत बोरेक्स म्हणतात, या रसायनामुळे चरबी वितळते आणि शरीर सडपातळ होते, असा दावा करण्यात आला होता. हा व्हिडिओ पाहून कलैयारसीने 16 जानेवारी रोजी एका स्थानिक दुकानातून बोरेक्स पावडर खरेदी केला. 17 जानेवारीला तिने व्हिडिओतील सूचनेनुसार हे रसायन पाण्यात मिसळून प्यायले. प्रकृती बिघडली आणि अंत हे रसायन पोटात जाताच तिला उलट्या आणि जुलाबाचा त्रास सुरू झाला. तिच्या आईने तिला त्वरित जवळपासच्या खाजगी रुग्णालयात नेले, जिथे प्राथमिक उपचार करून तिला घरी सोडवण्यात आले. मात्र संध्याकाळी तिची प्रकृती पुन्हा खालावली. तिला पोटात तीव्र वेदना होऊ लागल्या आणि शौचावाटे रक्त पडू लागले. कुटुंबीयांनी तिला तातडीने मदुराईच्या शासकीय राजाजी रुग्णालयात हलवले, परंतु डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. बोरेक्स म्हणजे काय? बोरेक्स हे एक केमिकल आहे, जे प्रामुख्याने कपडे धुण्यासाठी, कीटकनाशक म्हणून किंवा साफसफाईसाठी वापरले जाते. हे मानवी सेवनासाठी नसून ते अत्यंत विषारी असते. डॉक्टरांच्या मते हे रसायन पोटात गेल्यास किडनी निकामी होणे, अवयवांना इजा होणे आणि मृत्यूचा धोका संभवणे. पोलिसांची कारवाई. सेल्लूर पोलिसांनी या प्रकरणी अपघाती मृत्यूची नोंद केली असून अधिक तपास सुरू आहे. तसेच अशा प्रकारे चुकीची माहिती पसरवणाऱ्या YouTube चॅनल्सवर कारवाई करण्याची मागणी होत आहे. नागरिकांना आवाहन: सोशल मीडियावरील रील्स किंवा व्हिडिओ पाहून कोणत्याही औषधांचे किंवा रसायनांचे सेवन करू नका. वजन कमी करण्यासाठी किंवा इतर कोणत्याही आजारावर उपचार करण्यासाठी नेहमी प्रमाणित डॉक्टरांचाच सल्ला घ्या. तुमचा एक चुकीचा निर्णय तुमच्या जीवावर बेतू शकतो.